श्री भावार्थ रामायण अरण्यकांड अध्याय दुसरा. श्रीराम व अत्री मुनींची भेट. श्री गणेशाय नमा, श्री रामचंद्राय नमा. पुढे नाथ महाराज सांगतात की श्रीराम चित्रकूट पर्वत सोडून दंडक अरण्यात प्रवेश करतात, त्यावेळेस अत्री ऋषींचं आश्रम लागते आणि श्रीराम अत्री मुनींची दर्शन घेतात. त्याचबरोबर सीता आणि लक्ष्मणानेही लोटांगण घातले आणि अत्री मुनींना आनंद झाला व अनुसयाबाईच्या चरणावरतीही लोटांगण घातले, तेव्हा लक्ष्मण व सीताही लोटांगण घातले. त्यावेळेस अनुसया सीतेची स्तुती करत असताना धन्य धन्य पतिव्रता म्हणून अनुसया बोलते की हे सीते, तुझे वय कमी असताना सुद्धा तू पतीची सेवा करण्यासाठी वनात आलीस, म्हणजे तू महान पतिव्रता आहेस, अशी स्तुती अनुसया करू लागली व करत असताना सीतेला उचलून आलिंगन देते आणि सीतेचे मन जाणून अनुसयाने आपले पातिव्रतेचे व्रत व दिव्य वस्त्र देऊन सीतेला उल्हासित करते. त्यावेळेस वस्त्राचे वर्णन नाथ महाराज करत असताना म्हणतात की अनुसया ही कृपावंत असल्याने दिव्य चंदन व दिव्य सुमनांच्या माळा सीतेच्याकडे त्याची कोड पुरवण्यासाठी पायामध्ये तोड घातले. त्या तोडाचा प्रकाश अहोरात्र पडेल असा तोड सीतेच्या पायात बांधला आणि स्वतःचे वस्त्र सीतेच्या अंगावरती घातली, ती म्हणजे ती सदा निर्मळच असतील. आणि माता अनुसयाने सीतेच्या अंगाला दिव्य चंदनही लावले आहे व दिव्य अशा सुमनांची माळ घातली, ती म्हणजे कधीही सुकू नये अशी माला अनुसयाने घातली. आणि सीतेला म्हणते की हा माझा प्रसाद तुला मिळालाय, तुला कसलीही भीती वाटणार नाही. अशा प्रकारे पातिव्रतेचं वाण अनुसयाने सीतेला दिला आणि ते सीतेने अनुग्रह केला. मग सीतेला आनंद झाला. पुढे अत्री मुनी म्हणतात की माझी पत्नी महान पतिव्रता आहे आणि तिने दहा हजार वर्ष तप केली आहे आणि तिने तप केलेले तुला सांगतो ऐक म्हणून सांगू सांगायला सुरुवात केले की हे रामा, माझ्या पत्नीने घरच्या घरी राहून कोणाचीही चिंता न करता हे तप केलेले आहे आणि त्याचं नाव अनुसया असे ठेवले आहे. तिला काम, क्रोध, लोभ कधीच बाधा झालेली नाही, अशी माझी पत्नी आहे. आणि दहा वर्षापर्यंत माझ्या वचनाचे उल्लंघनही केले नाही. आणि हिच्या तपामुळे दुष्काळात सर्व जगाला, प्राण्याला फळे व पाणी देऊन जगविले. आणि ते आमच्याच बायकोने केले असे नाही, तर गौतम ऋषीनेही सकाळी साळी पेरणे व दुपारी भात देणे असं करून ऋषी मंडळींना वाचविले. गौतम व अहिले ऋषींना वाचविले आणि माझ्या अनुसयाने सर्व जीवमात्राला वाचविले. इतके सामर्थ्य माझ्या पत्नीत आहे. आणि हे ऐकून तिन्ही देव लहान बालक होऊन छळन करण्यासाठी आले आणि नग्न होऊन आम्हाला जीव घाल असं माझ्या पत्नीला म्हटल्यानंतर तिने माझ्या जवळील तीर्थ घेऊन त्यांच्यावर शिंपडले आणि तिन्ही देव बाळ झाले. मांडीवर घेऊन त्यांना तृप्त केले. त्यावेळेस लक्ष्मी, पार्वती व सावित्री यांना कळाले आणि त्यांनी खाली येऊन माझ्या पत्नीला म्हणू लागले की आमचे पती आम्हाला द्या.
माणसं झोपली आता.
असं म्हटल्यानंतर त्यावेळेस तिन्ही देवांच्या बायका खाली मान घालून अनुसयाना विनंती करू लागले आणि अनुसयाना लोटांगण घालून म्हणू लागल्या व आमचे पती आम्हाला द्या, काही करा, आमच्यावरती कृपा करा, परंतु आमचे पती आम्हाला द्या. अशी विनंती केल्यानंतर माझी पत्नी अनुसयाने माझी आज्ञा घेऊन त्या तिन्ही देवांना सावध केले आणि त्यांचे त्यांचे देव त्यांचे त्यांचे पती त्यांना दिले. अशा प्रकारे सीतेला आणि प्रभू रामचंद्राला अनुग्रह देतात आणि तीन दिवस आश्रमात राहून अनुसया व श्रीराम सेवा केले, त्यामुळे सर्वांना आनंद झाला. मग अनुसया व अत्री मुनींना नमस्कार करून पुढे निघतात. कुठे दोन रात्र कुठे तीन रात्र राहून त्यांनी सर्व ऋषीवर्यांना पावन करून निघतात. तेव्हा पुढे दुर्धर अरण्य लागले आणि त्यात हिंस्त्र प्राणी एकमेकाजवळ येऊन पळू लागले. म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने सर्व प्राणी निर्वैर झाले. आणि पुढे राम लक्ष्मण त्यामागे सीता चालत असताना विराध नावाचा राक्षस येऊन दोन्ही हाताने सीतेला धरून आपल्या मांडीवर बसवलं आणि मी तुझा नवरा आहे असं म्हणू लागला. आणि तू सुंदर आहेस, माझ्या भाग्याने मला मिळालीस, तुला सुखी ठेवतो. पण यापुढे एवढे होत असताना सीतेला अजिबात भय वाटले नाही, कारण श्रीरामाच्या एकाच बाणाने तो नायनाट होतोय ही खात्री सीतेला होती, म्हणून सीता भीत नव्हती आणि श्रीरामाचे नामस्मरण करू लागली. त्यावेळी श्रीरामांना सीतेचा भाव कळून श्रीराम परत आले आणि सीता दिसत नाही. मग लक्ष्मणाने एकच बाण सोडला आणि घनदाट अरण्य सपाट केला आणि राक्षस पाहिला. त्यावेळेस त्या राक्षसाच्या पाठीवर सीता आहे. मग लक्ष्मणाचा राग अनिवार्य झाला. त्याच वेळेस विराधाने वरून सीतेला विचारतो, ते दोघे कोण आहे? असं म्हटल्यानंतर सीता म्हणते, माझा पती श्रीराम व माझा दीर लक्ष्मण आहे, आता तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणते. त्यावेळेस श्री रामाने विराधाला मोठमोठ्याने हाक मारून श्रीरामाने विराधाला बोलायला सुरुवात केली आणि त्यावेळेस विराध सुद्धा मोठमोठ्याने हाक मारून रामाकडे जाऊन म्हणतो की हे रामा, ही सीता माझी पत्नी झाली आहे आणि माझ्या हातून वाचायचे असेल तर तुम्ही इथून पळ काढा. त्यावेळी श्रीराम आपली ओळख सांगू लागले, अरे रावणाला धनुष्याला गाजले तो राम मी आहे आणि सुबाहूचा प्राण घेऊन बाणाच्या वाऱ्याने मारीच पळवला व त्याची माय ताटिका तिला सुद्धा एकाच बाणाने मारलो, तो मी राम आहे. अरे ज्याने एकवीस वेळा नि क्षत्रिय पृथ्वी केली तो परशुराम, त्यालाही लाजविलेला मी श्रीराम आहे. आणि दशरथ राजाचा मुलगा सूर्यवंशी कुळातील जन्मलेला मी श्रीराम आहे आणि तुम्हा राक्षसांचा निपात करण्यासाठी मी वनात आलो आहे. म्हणून सांगत असताना विराध म्हणतो की हे रामा, जमाद नावाचा माझा पिता आणि शतरदा माझी माता आहे आणि मला विराध म्हणतात. तेव्हा लक्ष्मणाला राग येऊन लक्ष्मणाने सुवर्णपत्री नावाचा बाण सोडला आणि विराधाला ते लागले. तेव्हा त्याने रागाने शूळ सोडले आणि तेव्हा श्रीरामाने एकच बाण विराधावर सोडले. ते अति तीक्ष्ण होता आणि विराधावर सोडल्यानंतर त्यावेळेस विराधाला काहीच कळेना आणि त्या बाणासरशी त्याचा प्राण निघून गेला.
आणि त्याला गती मिळाली. त्याच्या हृदयातील रक्त वाहू लागले, परंतु त्याच विराधाला आनंद होऊ लागला आणि राक्षसाला मोक्ष मिळाला. आणि विराध बोलू लागला, हे रामा, मला तुम्ही पावन केलो, माझ्या देहामधील दुःखाचे निरसन केलो आणि तुमच्या बाणामुळे माझा पूर्ण देहच श्रीराम झाला, त्यामुळे मी परमसुखी झालो आहे. आणि हे रामा, मला शापामुळे राक्षसाचा देह प्राप्त झाला होता आणि तुमच्या बाणामुळे हा देह निघून गेला आणि मला सुख प्राप्त झाले. तुमच्या बाणामुळे माझे जन्म मरणाचा फेरा चुकविला, अशी स्तुती विराध श्रीरामाची करतो. मग त्यावेळी श्रीराम विचारतात की तुला कुणाचा शाप लागला हे मला सांग. म्हटल्यानंतर विराध सांगू लागला की हे रामा, कुबेराने रंभेला नाचण्यासाठी बोलावले, त्यावेळेस मी मद्यप्राशन करून गेलो, त्यामुळे कुबेराला राग आला आणि कुबेराने मला शाप दिला की तू राक्षस होशील. असं म्हटल्यानंतर मी हात जोडून उशाप मागितलो. त्यानंतर कुबेराने उशाप दिला की ज्या वेळेस राम लक्ष्मण सीता वनात येतील व तू त्या सीतेला उचलून त्याची अपहरण करशील, त्यावेळेस तू श्रीरामाच्या बाणाने मरशील आणि निज आत्मभुवनाला जाशील, असा उशाप दिला. म्हणून मी आज तुझ्या बाणाने पवित्र झालो आणि मी माझा अहंकार निघून गेला आणि मला सुखी केलो. अहम सोहम ही त्रिपटी छेदलो आणि मला मुक्त केलो. असे बोलून झाल्यानंतर आकाशातून दिव्य अशा प्रकारचे विमान आले आणि त्या विमानात बसून ते निघून गेला. आणि पुढे श्रीरामाला जाता जाता विराध बोलू लागला की हे रामा, इथून अर्धा मैल वरती शरभंग ऋषीचे आश्रम आहे, तिथे तुम्ही जावा, त्यांचे दर्शन घ्या. त्यावेळेस वनवासात कुठे राहायचे ते तुम्हाला सांगतील, तिथे तुम्ही जावा. आणि रामा, शरभंग ऋषीला घेऊन जाण्यासाठी इंद्र विमान पाठविले आहे, परंतु तुम्ही दंडक अरण्यात आलो ही बातमी ऋषींना कळाली म्हणून तुमची वाट पाहत बसली आहेत. तुम्ही ताबडतोब इथून जावा आणि शरभंग ऋषीला दर्शन द्या, असे म्हणून श्रीराम लक्ष्मण आणि सीतेला वंदन करून विराध दिव्याशा विमानात बसून स्वर्गाला निघून गेला. अशा प्रकारे नाथ महाराज इथेच कथेला विराम देतात. जय श्रीराम, जय श्रीराम.